amravati शहरात सुरू असलेल्या संततधार पावसाने अनेक घरांची पडझड झाली. घरात पाणी शिरल्याने अतोनात नुकसान झाले. अशाच नुकसान बाधितांना amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते सानुग्रह अनुदानाचे वाटप करण्यात आले. यावेळी amravati तहसील कार्यालयात वतीने 160 नुकसान बाधितांना प्रत्येकी 5 हजाराचे धनादेश देऊन आधार व दिलासा देण्यात आला. या उपक्रमाचा शहरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला.
मागील महिन्याभरापासून शहरात संततधार पावसाने कहर केला असून जनजीवन प्रभावित झाले आहे. दरम्यान मंगळवारी 9 जुलैच्या पहाटेच्या सुमारास झालेल्या पावसामुळे अंबा नाल्याला पूर गेला होता. शहरातील हैदरपुरा, जावेदनगर, कबीरनगर, सलामनगर व सादियानगर येथील घरांमध्ये झालेल्या पावसामुळे अंबा नाल्याचे पाणी शिरले होते. या पावसाच्या पाण्यामुळे स्थानिक परिसरातील नागरिकांचे घरातील अन्नधान्य, कपडे व दैनंदिन जीवनातील वापरायचे वस्तूंवर नाल्यातील पाण्यासोबत गाळ येऊन पडला होता. यासोबतच घरात गाळ साचल्याने जीवनावश्यक वस्तूंचे नुकसानही झाले होते. त्यामुळे ही बाब लक्षात घेता स्थानिक प्रशासनाने पाहणी केली. संबंधित आवश्यक प्रक्रियेची प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात आली. अशातच शुक्रवारी 2 ऑगस्टला आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते सानुग्रह अनुदानाचे धनादेश वाटप करण्यात आले. यावेळी 160 नुकसान बाधितांना सानुग्रह अनुदान असलेल्या रुपये 5,000च्या धनादेशांचे वितरण करण्यात आले. पीडित परिवाराला आधार मिळावा म्हणून शासनाच्या वतीने सानुग्रह अनुदान दिले जाते. यातून परिवाराची विस्कटलेली स्थिती पूर्वपदावर येण्यास हातभार लागत असून अशा कठीण काळात आपण नुकसानबाधित परिवारांच्या सोबत असल्याचा विश्वास आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार सुलभा खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके, यश खोडके, amravati तहसीलदार विजय लोखंडे, तलाठी RU Ingade उपस्थित होते.